लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धू भावनाला गाडेपाटलांच्या घरामध्ये अगदी थाटामाटामध्ये घेऊन आलेला असतो. आजीने स्वतःची बोलती बंदच केलेली असते. आता लक्ष्मीचा आज वाढदिवस असतो, त्याच्यामुळे आता सिद्धू आणि भावना जबरदस्त प्लॅनिंग करत असतात. त्यांच्या मदतीला विश्वासुद्धा आलेला असतो. सिद्धू विश्वाला म्हणतो की आपण लक्ष्मी काकूंसाठी जबरदस्त अशी पार्टी अरेंज करूया आणि तेही गाडेपाटलांच्या घरामध्ये. आणि हा प्लॅन ऐकून भावना प्रचंड खुश झालेली असते. हे सगळं मात्र लक्ष्मीला आणि श्रीनिवासला अजिबात न कळू देता गुपचूप करायचं असं सिद्धूने ठरवलेलं असतं. इकडे आता जयंतला सुद्धा लक्ष्मी काकूसाठी पार्टी अरेंज करायची असते आणि त्याच्यामुळे त्याने भावनाला फोन केलेला असतो. तो भावनाला म्हणतो की आईबाबांना घेऊन माझ्या घरी पटकन या, आपण त्यांच्या बर्थडेची खूप मोठी पार्टी अरेंज करूया. कारण की जयंतला सगळं श्रेय स्वतःलाच घ्यायचं असतं आणि स्वतःलाच त्याला खूप चांगलं समजून घ्यायचं असतं, त्याच्यामुळे तो हे सगळं नाटक करत असतो. पण आता यावेळेस सिद्धूने नंबर मारलेला असतो. सिद्धू त्याला म्हणतो की अरे जयंत, आमचं सगळं प्लॅनिंग झालेलं आहे, तर तू गाडेपाटलांच्या घरामध्ये संध्याकाळी पार्टीसाठी हजर राहा आणि आमच्या मदतीला विश्वासुद्धा आहे. विश्वा आहे म्हटल्यावर जयंतचा रागाचा पारा आणखीनच चढतो, कारण की विश्वासुद्धा या आपल्या पर्सनल पार्टीमध्ये हजर आहे हे पाहून जयंतला खूप राग आलेला असतो. आता गाडेपाटलांच्या घरामध्ये लक्ष्मी काकूंसाठी खूप जबरदस्त अशी पार्टी अरेंज केलेली असते आणि या पार्टीमध्ये आता जान्हवी आणि विश्वा जान्हवीला घेऊन तिथे पोहोचणार आहे. त्यानंतर आता विश्वा जान्हवीला कोणालाही न दिसू देता ती स्वतःच्या आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागात नक्की पाहायला.